जय शिवराय भावांनो, चला तर एक नवीन ब्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर सगळ्यात आधी तर पहिला प्रश्न आपला हे आहे की 14 वर्षाच्या मुलानं व्यायाम करावा की नाही करावा? जर करावा तर कसा करावा, कुठला करू नये कुठला करू नये. तर सगळ्यात महत्त्वाचं तर असं कुठलंही हे नाही की तुम्ही व्यायाम करू शकता किंवा नाही करू शकत, असं काही नाही. सगळ्यात आधी तर तुम्ही व्यायाम करू शकता, काही त्याला अडचण नाही. त्याच्यानंतर तुम्ही रेग्युलर व्यायाम करू शकता. फक्त एवढंच की जर जिमला वगैरे जर तुम्ही जात असाल तर हेवी वेटच्या नादी लागू नका. नॉर्मल आपली जेवढं आपली कॅपॅसिटी तेवढंच करा, ठीक आहे. त्याच्यानंतर घरी तुम्ही सपाटी मारू शकता, पुशअप मारू शकता, बैठक मारू शकता, पुलअप्स मारू शकता, ठीक आहे. एवढं तुम्ही पर्याय करू शकता. आणि सगळ्यात आधी जर पोटाचा व्यायाम तुम्हाला सिक्स पॅकचा जर तुम्ही मागं लागत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे, ठीक आहे. सिक्स पॅकचा व्यायाम करू नका, ठीक आहे. मी अनेक व्यायाम करत नाही कारण मी वजनच वाढवतो. की मसल जर मोठ्या करायचा असेल तर नॉर्मल तुम्ही एक 15 दिवसातून 4 दिवस फक्त सिक्स पॅकचा व्यायाम करा. पण आपल्या एका महिन्यातून 4 दिवस फक्त, ठीक आहे. एका महिन्यातून 4 दिवस सिक्स पॅकचा व्यायाम करू शकता तुम्ही, म्हणजे ते टमक वगैरे जे मी सांगतो त्याचा व्यायाम. तर व्यायामाला तुम्हाला काही अडचण नाही. तुमचं 14 वर्ष वय असो किंवा 15 असो किंवा 12 असो किंवा 10 असो, तुम्ही 100% व्यायाम करू शकता, ठीक आहे. हा पहिला प्रश्न विचारला होता भावानी, तर त्याचं असं उत्तर आहे, करू शकतो, तुला काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. 14 वर्षाच्या <coughs> एक मिनिट, 14 वर्षाच्या मुलांनी क्रेटिन घेतलं पाहिजे का? तर नाही, ठीक आहे. क्रेटिन घेऊ नका. हे दुसरा प्रश्न होता, कमेंट वाचतोय सगळ्याच्या, ठीक आहे, त्याच्यावरूनच हे प्रश्न काढले. तर 14 वर्षाच्या मुलांनी क्रेटिन घेतलं पाहिजे का? तर मी सरळ सांगन तुला नाही. मी जरी स्पॉन्सर असलो तरी पण मी सांगन घेऊ नका, ठीक आहे. ज्यावेळेस तुमचं 18 वर्ष कंप्लीट होईल वय, त्यावेळेस तुम्ही घ्यायला चालू करू शकता, काही अडचण नाही. आता तुम्ही शाळेला जाताय, कॉलेजला जाताय, ह्याच्यामध्ये काय होतं, गडबडीमध्ये आपण पाणी पित नाही व्यवस्थित. आता काही होत नाही, आता बॉडी फिडी चांगली येते, फॅटनेस पण येतो बॉडीवर, वाईन्स येतात, चांगलं वाटतं क्रेटिन घेतल्यामुळे, ठीक आहे. जसं जसं वय होतं मुतखड्याचा प्रॉब्लेम येतो, किडनीवर दाब आलेला असतो पाणी न प्यायल्यामुळे, ठीक आहे. असे प्रॉब्लेम होऊ शकतात, पण ते हळूहळू होतात, लगेच होत नाही. आता आज आपण क्रेटिन खाल्लं, शाळेमध्ये गेलो, आपला पाणी इंटेक होत नाही तेवढा, ठीक आहे. कारण जसं फ्री होतं माणूस कॉलेज झाल्यानंतर तसं नसतं त्यावेळेस. कॉलेजमध्ये रेग्युलर आपण पाणी पिऊ शकत नाही. तर पाणी इंटेक जर तुझा होत असेल तर तू घेऊ शकतोय, पण मी तर सांगेन घेऊच नका. जोपर्यंत 18 कंप्लीट होत नाही तोपर्यंत क्रेटिन घेऊ नका. मी स्वतः क्रेटिन खाल्ल्या वयाच्या ते 22व्या वर्षी, ठीक आहे. मला आता 24 चालू आहे.
मी एक फक्त ते पण दोनदा विकत घेऊन खाल्लेले, त्याच्यानंतर स्पॉन्सरच झालो मी 2024मध्ये. ठीक आहे. तर त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, सपाट्या आणि बैठक मारल्यानंतर हाईट लॉक होते का? म्हणजे प्रश्न तर हाईट लॉक होत नाही. ठीक आहे. तुम्ही बिनधास्त सपाटी मारा, बिनधास्त बैठक मारा, बिनधास्त तुम्ही कुठलाही गावठी व्यायाम करा. असं कुठलाही व्यायाम नाही की जे तुमची हाईट थांबवेल. ठीक आहे. कुठलाही व्यायाम नाही, कुठलाच नाही. काय म्हणतो मी, कुठलाच नाही. बिनधास्त करा, जिममध्ये जावा. फक्त जिममधला जो हेवी प्रेस असतो वरती, ठीक आहे, त्यानं तुमची हाईट थांबू शकते. ठीक आहे ना. तर तुम्ही बैठक मारा, सपाटी मारा, ह्यानं तुमची हाईट थांबत नाही, 100% थांबत नाही. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाबा आम्ही व्यायाम, त्याच्यानंतर हां सपाटी, चौथा प्रश्न. ठीक आहे. सपाटी किती मारली पाहिजे आणि बैठक किती मारली पाहिजे, रोजचा रोजचा विषय. तर मी एक सांगन, जर तुम्ही रोज व्यायाम करत असाल, म्हणजे रोजच, ठीक आहे, तर रोज सपाटी बैठक मारू नका. एक रुटीन लावा, मी सांगतो तसं. एक दिवस बैठक मारा, एक दिवस सपाटी मारा, एक दिवस पुशअप मारा, एक दिवस पुलअप्स मारा, एक दिवस जोर मारा. ठीक आहे. एक दिवस हनुमान दंड मारा आणि एक दिवस पोटाचा व्यायाम करा. जे रेग्युलरवाले त्यांना सांगतोय. ठीक आहे ना. तर हे असं तुम्ही करू शकता. ही ज्यावेळेस तुम्हाला ह्याची प्रॅक्टिस होऊन जाईल आणि ह्याची क्वांटिटी आहे, ती क्वांटिटी आपल्या हिशोबाने ठेवायची. ठीक आहे ना. क्वांटिटी जी आहे ह्या सगळ्याची आपल्या हिशोबाने ठेवा. तुम्ही 200 सपाटी मारू शकता एका दिवशी, 200 बैठक मारू शकता दुसऱ्या दिवशी, त्याच्यानंतर 200 पुशअप मारू शकता, काही प्रॉब्लेम नाही, मारू शकता. तर त्यानंतर मिक्स व्यायाम, रोज सपाटी सपाटी मारली तर बॉडी होते का? नाही. मी तुम्हाला आधीपासून सांगतोय, नुसत्या सपाटीनं बॉडी होणार नाही. लेगसाठी बैठक आहे, चेस्टसाठी पुशअप आहे, बॅकसाठी पुलअप्स आहे, ठीक आहे, ट्रायसेपसाठी पुशअप आहे, डायमंड पुशअप. ठीक आहे ना. तर सगळ्यासाठी वेगळ्या वेगळ्या गोष्टी कराव्या लागतील. तर हे म्हणजे व्यायाम आहे. ठीक आहे. व्यायामाच्या पद्धतीत तुम्ही नुसती सपाटी एक तर स्टॅमिना एक्सरसाइज आहे. ठीक आहे. म्हणजे जे दम वाढवण्यासाठी असतो तर तेच आहे. पण त्याच्यामध्ये नुसती सपाटी मारून पण स्टॅमिना होत नाही, गुडघं जातात. ठीक आहे. 500 सपाटी आठवड्यात एक दिवस ठीक आहे बाबा. मी बी रोज सपाटी मारत नाही, मी ह्याच्या आधी पण सांगितलं, मी रोज सपाटी मारत नाही, मी <clears throat> weight ट्रेनिंगवर जास्त लक्ष देतो. ठीक आहे. बैठक, त्याच्यानंतर पुलअप्स, ठीक आहे ना, अशा गोष्टी तुम्ही पुशअप एक नंबर आहे माझा सगळ्यात बेस्ट, बैठक आणि पुशअप. ठीक आहे. मला जर कोणी सांगितलं रोज 500 पुशअप मार आणि 500 बैठक मार, सगळ्यात भारी, सगळ्यात भारी. ठीक आहे ना. हे तुम्ही करू शकता फॉलो. चला तर पुढला प्रश्न बघू. त्याच्यानंतर भावांनो, अनेक एका भावाने एक प्रश्न विचारलेला आहे की भावा तो वे प्रोटीन घेतो का? तर हो, तर मी वे प्रोटीन खातोय सध्या, मी ॲजिटीजचं खातोय. ठीक आहे ना. जे आहे ते आहे, वे प्रोटीन पण खातोय मी. त्याच्यानंतर पुढला प्रश्न बघू आपण.
की भावा शूज कुठले वापरतो, म्हणजे बूट नाही का आपण जे घालतो ते. तर भावा मी सध्या तर साधेच वापरतोय, असं काय कुठला ब्रँड नाही मोठा. कॅम्पसचा काय तर आहे ते, काहीतरी मी 1000 रुपये का 850ला घेतला होता एक 6-7 महिन्यापूर्वी. खराब होत आला आहे पण चांगला आहे, ते तो वापरू शकतो, त्यात काय हे नाही. जर बजेट असेल तर रिबॉक, आदिदास आहे, जर रोडला रनिंग करत असेल तर ठीक आहे, ज्याने तुला इंजरी वगैरे होणार नाही, बजेट असेल तर ठीक आहे, नाही तर साधा घेऊ पण शकतो. बाबा मला वजन वाढवायचं आहे, त्यावरती ब्लॉग बनव, 100% बनवतो, ठीक आहे, त्याच्यावरती ब्लॉग फिक्स राहील. चेस्ट अँड ट्रायसेपवरती एक व्हिडिओ बनव दादा, कोणी विचारलं, गणेश नाव आहे, तर 100% बनवून दादा. आणि सचिन बाबा मला वजन वाढवायचं आहे, त्यावरती ब्लॉग बनव, ह्यानं भरपूर कमेंट केल्यात, 100% बनवून, काही प्रॉब्लेम नाही, 100%. मला थोडा वेळ नसतोय, ठीक आहे, मी काम करतोय, दुकान आहे माझं स्वतःचं, तरी पण मी टाईम काढून व्हिडिओ बनवतो, काही प्रॉब्लेम नाही, मी 100% बनवून. ही प्रश्न भावा डाईटवरती व्हिडिओ बनव, हा बनवून. व्यायाम किती तास करायचा? तर भावा प्रत्येकाचा स्टॅमिना वेगळा वेगळा आहे, ठीक आहे ना, प्रत्येकाचा स्टॅमिना वेगळा आहे, कोणाचाही स्टॅमिना सेम नाही. कोण 3 तास करते, कोण अर्ध्या तासात दमते, ठीक आहे ना. प्रत्येकाचा स्टॅमिना वेगळा वेगळा आहे, आपापल्या स्टॅमिनाने व्यायाम करायचा. हा जास्त करतोय म्हणजे मी पण तितका करेन तसं नसतंय, हळूहळू स्टॅमिना वाढतो. पहिल्या दिवशी 1000 सपाटी निघत नाही, पहिल्या दिवशी 10च निघल्यात मला पण, ठीक आहे. हळूहळू वाढत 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 क्वांटिटी वाढते, त्यात काय टेन्शन नाही. तर आणखी एक प्रश्न आहे की माझी डाईटची रुटीन कशी असते, त्याच्यावरती मी सेपरेट ब्लॉग बनवणार, 100% बनवणार, ठीक आहे. त्याच्यावरती एक दिवशी मी नक्की टाईम भेटला की ब्लॉग बनवेन. त्याच्यानंतर वर्कआउट कसं असतं त्याच्यावरती पण एक सिरीज चालू करतो मी यूट्यूबवर, मग लॉंग व्हिडिओमध्ये सोमवारी काय मारायचं, मंगळवारी काय मारायचं, गुरुवार बुधवार काय मारायचं, शुक्रवार शनिवार काय मारायचं, ठीक आहे. 100% ह्याच्यावर त्याच्यावर मी सांगन पण डे 1 डे 2 सोमवार मंगळवार थंबनेल असेल त्या टाईपचा. तर एवढेच प्रश्न होते भावांचे. मी कमेंट लाईक करत नाही किंवा रिप्लाय देत नाही, ह्याचा अर्थ असा नाही की मी कमेंट वाचत नाही, प्रत्येकाची कमेंट मी वाचतोय, ठीक आहे ना, प्रत्येकाची बिंदास कमेंट करा. विषय काय असतोय, सगळ्याला टाईम नाही मला कमेंटला रिप्लाय द्यायला आणि मी देऊ पण शकत नाही. आता तुम्ही म्हणता 4-5च येतात भावा, असं नाही, मग इन्स्टाला प्रत्येकाचा DMचा रिप्लाय देतोय रोज मी 400 ते 500 लोकांना DMचा रिप्लाय, जसा टाईम भेटेन जसा टाईम भेटेन तसं देतोय, ठीक आहे. फेसबुक आहे, फेसबुकला 60,000 फॉलोअर्स आहेत, तिथं पण मी रिप्लाय देतोय. मग सगळीकडे रिप्लाय द्यायचं लक्ष ठेवायचं म्हणल्यावर त्याला थोडा टाईम लागतो, ठीक आहे ना. काय भाऊ नाराज होत्यात तर नाराज व्हायची काय गरज नाही, प्रत्येकाला रिप्लाय देणार मी आज ना उद्या, थोडा टाईम लागतो, देतो मी प्रत्येकाला, ठीक आहे ना. जरी नाही रिप्लाय दिला तर व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोयच.
तर एवढेच प्रश्न होते भावांनो तुमचे. काय प्रश्न असले तर ह्याच्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. तर भावांनो, एवढेच प्रश्न होते तुमचे. तर काय प्रश्न असतील तर 100% कमेंट करा, नक्की त्या प्रश्नाचे उत्तर भेटेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यात आधी तर तुमचं धन्यवाद मनापासून, कारण आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आता सध्या, ठीक आहे ना. मनापासून मी तुमचा आभारी. ठीक आहे, तुम्ही साथ दिली, जवळचे सुद्धा लोक साथ देत नाहीत, पण तुम्ही जीव लावून आपल्याला साथ दिलेली, ठीक आहे ना. तर मनापासून मी तुमचा सगळ्यांचा आभारी. जय शिवराय.